नमस्कार, मी अंजली दुधमल नांदेड येथून बोलत आहे आणि रियांश प्रायव्हेट लिमिटेडमध्ये मी आरोग्य सल्लागार म्हणून काम करत आहे. नांदेड येथे डीमार्टजवळ रुक्माई नगर इथे पॅरलेससाठी एका पेशंटला आपण अमृत ज्यूस आणि पॉवर बूस्टर प्लेन दिलेलं होतं. त्यांना काय रिझल्ट आला हे आपण छायाताईच्या तोंडून ऐकू. ताई, तुम्ही सांगा.
हे अमृत ज्यूस म्हणजे अमृताप्रमाणे आहे आणि रिझल्ट ह्याचा चांगला आहे. आणि हे दररोज 15 ml घेतल्यामुळे त्यांचं पोटही चांगल्या प्रकारे साफ होते आणि झोप लागते आणि लाळही बऱ्याच प्रकारे कमी झाली.
ठीक आहे. त्यांना चालता येते का मॅडम?
हो, चालेल.
थोडं चालून दाखवा सर. बघा, तर आपल्या अमृत ज्यूसमुळे त्यांना एका महिन्यामध्ये भरपूर छान रिझल्ट आलेला आहे. मॅडम, इतरांना पेशंटला जर घ्यायचं असेल तर तुम्ही त्यांना काय सजेस्ट करू इच्छिता याच्याबद्दल, आपल्या अमृत ज्यूसबद्दल त्यांनी काय करायला पाहिजे?
हां, हे अमृत ज्यूस म्हणजे चांगला आहे, एकदम अमृताप्रमाणे चांगला रिझल्ट आहे. घेतला तर रिझल्ट चांगलाच येईल.
त्यांनी घ्यावं असं प्रत्येक घराघरामध्ये गेलं पाहिजे का?
नाही, चांगलेच आहे, साईड इफेक्ट आहे, आयुर्वेदिक आहे आणि चांगलं आहे.
प्रत्येक रिझल्ट
घेतलं तर नाही आहे.
साईड इफेक्ट कसल्याही प्रकारचे नाही आहे. तुमचं म्हणणं की सगळ्यांनी घ्यावं.
घ्या.
ठीक.